शेअर मार्केटचा अभ्यास नाही, अभ्यास करण्यासाठी वेळ नाही, तरीही करोडपती होऊ शकता, कारण म्युच्युअल फंड सही है. नमस्कार. म्युच्युअल फंड सही है हे सगळीकडे जाहिरात भरपूर सध्या सुरू आहे, त्यामुळे इन्व्हेस्टर सुद्धा फार वाढले आणि खूप जण म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागले. हा म्युच्युअल फंड खरंच सही आहे का, का फक्त ऍडव्हर्टाइजमेंट करत आहेत? तर मित्रांनो, म्युच्युअल फंड खरंच सही आहे, कारण आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपला स्वतःचा शेअर मार्केटमधला अभ्यास नसतो आणि आपला तेवढा वेळ नसतो. मग मी या गुंतवलेल्या रकमेचं टेन्शन का घेऊ? त्यावेळी माझं काम एखाद्या एक्सपर्टीजकडे जर दिलं तर माझे पैसे पण चांगले वाढणार आहेत आणि मला रिटर्न पण चांगले मिळणार आहे. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड खरंच सही आहे. फक्त तुम्ही योग्य स्कीम, योग्य वेळ हे निवडताना एस आय पी ला वेळ देणं, गुंतवणुकीला योग्य वेळ देणं हे सुद्धा पाळलं पाहिजे. म्युच्युअल फंड सही आहे, एस आय पी करा, म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करा आणि कुठल्याही गोल असो, तुमच्या गोलसाठी खाली दिलेल्या नंबरला स्वरा इन्व्हेस्टमेंटला कॉल करा. आम्ही तुमचं गोल बेस्ड फायनान्शियल प्लॅनिंग करून देऊ. आणि अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा, W W W dot Swara investment dot com. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.